नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 जानेवारी, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. 2024 मधला हा पहिलाच गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील हा चौथा गुरुवार आहे. तर पहा, आपल्याला उद्या सकाळी अशा ठिकाणी एक दिवा हा लावायचा आहे. जर आपण हा दिवा या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी जर लावला तर आपल्या कुटुंबावर वाईट संकट, अडचणी या येणार नाही. यासोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा दिवा जो आहे तर हा दिवा आपल्याला उद्या सकाळी 12 वाजायच्या अगोदरच लावायचा आहे. 12 वाजल्यानंतरनं हा दिवा आपल्याला लावता येणार नाही. परंतु जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून हा दिवा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती लावण्याचा प्रयत्न करा, याचा जास्तीत जास्त तुम्हाला प्रभाव दिसून येईल. परंतु आता सर्वांनाच ब्रह्ममुहूर्तावरती लावणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी 12 वाजेपर्यंत नक्कीच लावू शकतात. हा दिवा जो आहे तर हा दिवा आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी हा दिवा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हा दिवा जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट किंवा इतर कुठल्या अडचणी ज्या आहेत, जसे की आर्थिक अडचणी किंवा वारंवार आजारपण किंवा पैशांच्या अडचणी यासारख्या कोणत्याही अडचणी आपल्या कुटुंबावरती येणार नाही. कारण पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. हा एक प्राचीन परंपरेचा एक भागसुद्धा आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे. असे म्हटलं जातं की दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा प्रभाव होतो, सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि त्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. आणि यामुळेच कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतर त्या पूजेची सुरुवात जी आहे ती केली जाते. दिवा हा आपण घरामध्ये लावल्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोषसुद्धा दूर होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर घरातली गरिबी आणि दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो ऐश्वर प्राप्त करण्यासाठी आपल्याला लावायचा आहे.
तर पहा, हा दिवा जो आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोरच लावायचा आहे. म्हणजे आता उद्या गुरुवार आहे, तुमच्या घरामध्ये गुरुवारची जर गुरुवारचं व्रत तुम्ही करत असेल, पूजा मांडणी करत असेल तर हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसेल, पूजा मांडणी करत नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर लावायचा आहे. तर हा दिवा लावायला तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे. हा लाकडीच पाट असायला हवा. जर तुमच्याकडे लाकडी पाट नसेल तर तुम्ही हा दिवा खाली जमिनीवरती लावला तरीसुद्धा चालेल, परंतु इतर कुठल्याही धातूच्या पाटावरती हा दिवा तुम्हाला लावता येणार नाही. तर एक लाकडी पाट घ्यायचा आहे आणि या पाटावरती तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. ही प्लेट तुम्ही स्टीलची घेतली अतिशय उत्तम. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या प्लेटमध्ये तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. मोठा मातीचा जो दिवा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला खडे मीठ जे आहे तर हे खडे मीठ तुम्हाला भरायचं आहे. खडे मीठ भरल्यानंतर पुन्हा त्या दिव्यावरती तुम्हाला एक छोटा जो दिवा असतो तो छोटा दिवा ठेवायचा आहे आणि यावर तुम्हाला 3 लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर पुन्हा एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या दुसऱ्या दिव्यावरती ठेवून तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्यामध्ये तूप घालायचं की तेल घालायचं, तर या दिव्यामध्ये तुम्ही तूप घातलं तर अतिशय उत्तम. तिळाचं तेलसुद्धा तुम्ही घालू शकतात किंवा तुमच्याकडे इतर कुठलं तेल असेल तर ते तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामुळे चिमूटभर हळद ही तुम्हाला घालायची आहे. यानंतर आपल्या तीनही दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुम्हाला अगदी स्क्रीनमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता याला तुम्ही एक डेकोरेशन म्हणून तुम्ही विड्याची पानंसुद्धा लावू शकतात, फुलंसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने लावू शकतात, परंतु हे फुलं आणि हे पानं लावलेच पाहिजे असं नाही. तुम्ही असासुद्धा एक दिवा हा लावू शकतात. एक स्टीलचं भांडं घ्या किंवा तांब्याचं भांडं घ्या, त्यामध्ये एक असा हा मोठा मातीचा दिवा जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि यानंतर त्यामध्ये मीठ भरायचं. पुन्हा एक छोटासा दिवा घ्यायचा, त्यात 3 वेलची टाकायची आणि पुन्हा एक दिवा घ्यायचा, त्यामध्ये तेल किंवा तूप टाकून असं तुम्हाला वरून ठेवून तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. यानंतर या दिव्याला मनोभावाने प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही अडचणी किंवा कोणत्याही संकटे येऊ नये अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी अशी सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता ज्यांच्याकडे पाट नाही आहे तर त्यांनी काय करायचं, एखादं वस्त्र घ्यायचं आहे किंवा एखादं ताट घ्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. परंतु लाकडी पाट सोडून तुम्हाला इतर कुठल्याही पाटावरती हा दिवा लावता येणार नाही.
यानंतर हा दिवा लावल्यानंतर ना आपल्याला फक्त तो एकच तास चालू ठेवायचा आहे. कारण बघा, हा मिठाचा दिवा आपण लावलेला आहे. मीठ हे घरातली नकारात्मकता दूर करण्याचं सगळ्यात जास्त काम करत असतं. तेवढंच नकारात्मकता सोडायचं कामसुद्धा मीठ करत असतं. यामुळे आपल्याला हा दिवा सकाळी लावल्यानंतर ना 1 तासानंतर हा दिवा आपल्याला पुन्हा उचलून घ्यायचा आहे. आता उचलताना काय करायचं, जे पंतीमध्ये जे मीठ आहे मातीच्या दिव्यामध्ये, या मिठाला आपला स्पर्श करायचा नाही. एक पाणी घ्या एखाद्या भांड्यामध्ये आणि साईडने दिवा धरायचा आहे आणि हे जे मीठ आहे तर त्या पाण्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. यानंतर त्याच्या वरच्या दिव्यामध्ये 3 वेलची आहेत, तर या वेलची तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत, या तुम्ही नंतर सुद्धा वापरू शकतात. यानंतर या वरच्या दिव्यामध्ये जी वात असेल तर ती तुम्हाला धुवून टाकायची आहेत आणि 3 दिवे हे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता ज्या पाण्यामध्ये आपण हे मीठ ओतून घेतलेले आहे तर हे पाणी जे आहे तर ते आपल्या बेसिंगमध्ये, भांड्याच्या बेसिंगमध्ये किंवा इतर बेसिंगमध्ये तुम्हाला हे पाणी जे आहे ते तुम्हाला ओतून द्यायचं आहे. आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, मिठाला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती, त्याच प्रकारे या मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्रमंथनातूनच झाली होती. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातले दारिद्र्य दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता बरेच जण असं विचारतील की ताई खडे मीठ नाही आहेत, मग बारीक मीठ घेतलं चालेल का? तर नाही, तुम्हाला खडे मीठच घ्यायचं आहे आणि खडे मिठाचाच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. कारण बघा, खडे मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं, यामुळे आपल्याला हे खडे मीठच वापरायचं आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला खडे मीठ हे भेटून जाईल. बारीक मीठ तुम्हाला हे वापरायचं नाही किंवा इतर कुठलं काळं मीठ वगैरे असेल ते सुद्धा तुम्हाला वापरायचं नाही. तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील या ती चौथ्या गुरुवारी सुद्धा करू शकतात किंवा पुढच्या तुम्ही पाचव्या गुरुवारी केला तरीसुद्धा चालेल. आता या तुम्हाला दोनही गुरुवारी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही आठवड्याच्या कोणत्याही शुक्रवारी हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.